मित्रांनो, आज खूप दुःखद घटना घडली. वाघिरीचा वजीर आमिर पटेल फौजी यांचा वजीर आज आपल्याला सोडून गेला. मित्रांनो, त्या बैलाबद्दल जेवढं बोलावं तेवढं थोडंच आहे, कारण बैल कंटिन्यू मित्रांनो सर्वसामान्यच्या बैलातच पळत होता. अनेक लोकांना त्यानं गुलाल घेऊन दिला आणि माणसं पण खूप छान साधी माणसं, त्यांनी कधी असा गर्व केला नाही, एवढा बैल पळत होता. तो बैल असा होता मित्रांनो, कुठलाही एक नंबरचा बैल टाकला तरी पुढच्या 400 फुटाला कोणी म्हणायचं नाही की बाबा मी वजीरला वडील. एवढा वजीर चांगला होता मित्रांनो. पुढच्या 400 फुटात मित्रांनो बैलाला उचलून जाणार होता. म्हणजे आटीतटीला तर खूप छान बैल होता मित्रांनो. आणि म्हणजे ओळख ठेवणारा बैल. कधी पण मी स्वतः कधी पुढं असलो तर पुढं पळत आला तर कोणाला धरून देत नव्हता. मी स्वतः जर गेलो कधी असं म्हणजे आपली एक दोन तास त्याची 3-4 तास भेटभेट पडलेली पडलेली मित्रांनो. पण वजीर माणसं ओळखत होता वजीर. त्याला धरलं तर त्याला ओळखत होतं, बाबा ही माणूस आपल्या बसला आहे किंवा आपला आहे. इतका शहाणा बैल मित्रांनो. आपल्या सर्जाबर घातलेला कुमट्याला, सर्जाला जर खरा उजेडात आणला असेल तर वजीरनं आणला मित्रांनो. फौजीनं आपल्याला बैल दिलता आणि पहिल्याच मैदानात मित्रांनो बकासूरच्या गटात गाडी घासाघाशीत त्यानं लावली मित्रांनो. म्हणजे घासाघाशीत बकासूर लागला, परंतु घासाघास केली. सर्जा आदत होता. पहिल्याच मैदानात सर्जेच्या त्यानं वजीर बकासूरला घासला बैल आणि आपला सर्जा तिथं उजेडात आला आणि असा बैल मित्रांनो आपल्याला सोडून गेला. बैल खूप छान होता. बैलगाडी क्षेत्रातला टॉपचा बैल मित्रांनो. लांबडा बैल तेवढाच आणि टोक्या शिंगाचा. तर फौजी किंवा त्यांचे बंधू यांचं काळीज होतं मित्रांनो वजीर. तर सर्वसामान्य या बैलात बैल पळायचा, कंटिन्यू बैल पळायचा मित्रांनो. जर बैलाला जर चांगलं चांगलं जर पैरं झालं असतं ना मित्रांनो, आज टॉप 10 मध्ये तो बैल दिसला असता. एवढा बैल होता, जबरदस्त बैल, टोकदार शिंग आणि त्याचं म्हणजे म्हणजे बैलच मित्रांनो एक नंबरातला बैल होता, परंतु त्यांचं पैर कंटिन्यू ते. तर मित्रांनो, वजीर मित्रांनो कंटिन्यू सर्वसामान्याच्या बैलाच पळाला होता आणि मालक पण मित्रांनो कंटिन्यू, म्हणजे कोणी जर म्हणला ना फौजी बैल द्या, तर 100% बैल त्यांना देणारच.
आणि वाटत पण नव्हतं की बैलाला असं होईल, कारण 29 तारखेला बैल मित्रांनो 1000 माचेला गट काढला, सेमी काढला आणि फायनलला थोडा त्यानं म्हणजे थोडा, आणि त्यामुळं फौजीने निर्णय घेतला की पळवाय नको फायनलला. आणि 29 तारखेनंतर 5 मला वाटते बैल कंटिन्यू हे होत होता, डॉक्टरचं ट्रीटमेंट चालूच होतं, परंतु बैल म्हणजे गाडी ओढत होता कंटिन्यू गाडी त्याला, म्हणजे पुढच्या रानाला 400 फुटाला ते वडा वडूनच पळायचा. पण त्या दिवशी एवढं काय म्हणजे त्याचं म्हणजे शेवटचं म्हणजे त्यानं फौजीला गुलाल दिला म्हणायचं शेवटचा. आणि काल रात्री मित्रांनो 96 टेम्परेचर आलं. त्यावेळेसच डॉक्टर बोलले होते की, डॉक्टर माझा फोन झाला की 50-50% गॅरंटी आहे, परंतु बघू डॉक्टर म्हणले करू आपण काहीतरी. सलाईन वगैरे काल चांगलं 3 तास ट्रीटमेंट चालू होतं, परंतु त्यानंतर बैलानं वैरण बिरण खाल्ली किंवा बैल ठणठणीत झालता म्हणजे एक 4 वाजेपर्यंत. आणि 4 वाजल्यावर पहाटेच्या 4 वाजता बैल 4च्या पुढं मित्रांनो बैल झोपला. म्हणजे बैलाचं काय झालं, थोडं बैलाच्या तोंडाला थोडा फेस आला आणि बैल पाय हे करत होता, पाय खोडायला लागला. फोन आला फौजीचा, कारण फौजी कंटिन्यू आपल्या संपर्कात होते. आणि बैल मित्रांनो गेला सकाळी, म्हणजे कंटिन्यू बैलानं म्हणजे बैल खूप जिद्दी होता. आणि त्याचा मालक आमिर पटेल 6 महिन्यातनं जरी आलं तरी बैल आवाज जरी ऐकला तरी बैल उठून उभा राहत होता. म्हणजे एवढा बैल एवढा मार्क होता, परंतु 6-7 वर्षातनं जरी आलं तरी बैल कधी असं म्हणजे त्यांना मारत नव्हता. म्हणजे रडत रडत फौजीचा फोन ऐकला, पण माझं डोळं पाणवलं मित्रांनो. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातला एक चांगला हिरा आपल्याला सोडून गेला आणि वजीरला भावपूर्ण श्रद्धांजली.